आज अ, इथे महावीर प्रतिष्ठानमध्ये अ, जैन समाजातर्फे अ, आपला सत्कार आज ठेवला होता. अ, महाराष्ट्र सरकारने जैन समाजासाठी जैन अल्पसंख्याक महामंडळ घोषित केलं. अ, त्याचा आनंद आम्हाला पण आहे, कारण त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही इतके दिवस करत होतो आणि अ, सरकारने आमच्या पाठपुराव्याला यश दिलं. त्याबद्दल मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना धन्यवाद देते की त्यांनी हे महामंडळ स्थापन केलं. कारण जैन समाजाच्या ज्या पण मागण्या असेल, जैन समाजाचा जो पण फंड असेल, तो महामंडळातर्फे या समाजाच्या लोकांना ज्यांना गरज आहे त्याच्यापर्यंत पोचेल अशी महामंडळाची स्थापना सरकारने करून जैन समाजाला मोठा आधार दिला. अ, त्याबद्दल सरकारचे धन्यवाद आणि माझ्या सगळ्या जैन बांधवांचे धन्यवाद की त्यांनी याबद्दल माझा सत्कार केला.